काय काल ट्रस्टींनी खुलासा केलाय की तुम्ही आरोप करतात, काही संबंध नाहीये. नेमकं काय तुमचं म्हणणं आहे?
मुळात विश्वस्त जे आहेत त्यांनी विश्वासाने काम करायला पाहिजे, पण तिथे विश्वासाने काम करत नाही आहेत. त्या ठिकाणी ट्रस्टचे अध्यक्ष सुभाष मुत्था त्या ठिकाणी आहेत आणि अन्य काही ट्रस्टी आहेत. त्यांचा जो काही खोटारडेपणा आहे तो समोर आलेला आहे. आता आम्ही या ठिकाणी रवी भाऊ धंगेकर आम्ही भेटलो साई धर्मादाय आयुक्त साहेबांना, त्यांनी आम्हाला सांगितलंय की याच्यामध्ये आम्ही आता चौकशी करू, सगळी माहिती जी ती घेऊ, ती माहिती जरा समोर येऊ द्या. या सगळ्यामध्ये एक गोष्ट मात्र नक्की आहे की माझ्यावर जो आरोप यांनी केला की ते भाडेकरू आहेत आणि मी खोटी माहिती सांगतोय, हे काय तसं नाही आहे. ते ट्रस्टचं जे मृत्यूपत्र आहे त्याची कॉपी आहे ना आपल्याकडे इथं. त्या मृत्यूपत्रात त्यांनी लिहिलं होतं की हरिभाऊ गोंडा नावाचे तिथं भाडेकरू होते, ते केव्हाच त्यांचं निधन झालं. आता तिथं कोणतरी गणेश गोंडाळ म्हणून आहे, त्यानं त्या ठिकाणी ताबा मारलाय आणि तो संग्राम जगताप यांचा कार्यकर्ता आहे, राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आहे. गणेश गोंडाळ हा संग्राम जगतापांचा कार्यकर्ता आहे, त्यानं त्या ठिकाणी ताबा मारलाय. तिथं संग्राम जगतापनी कार्यालय थाटलेलं आहे. मी तुम्हाला एक पावती दाखवतो. आता ते आता पावती कोणतरी आणून दिली इथं, ही महानगरपालिकेची टॅक्सची पावती आहे. त्यांनी सांगितलं काय गणेश गोंडांनी मीडियाशी बोलताना की म्हणे की हे माझं ऑफिस आहे. त्यांनी ऑफिस हा शब्द वापरला ना, त्याच्यावरती बघा लिहिलंय वापराचा प्रकार निवासी. अरे मग तुम्ही टॅक्सची पण चोरी करता का त्या ठिकाणी? म्हणजे आमदार आहेत ना तुम्ही, अशी टॅक्सी चोरी करतात तुमचे लोक सगळे. निवासी कर भरताना व्यावसायिक वापरायचं. मुळामध्ये आता रवी भाऊनी सांगितलं, जी डीड दाखवली तुम्हाला मृत्यूपत्र, त्या स्पष्ट लिहिलं आहे की ही जागा इतर कोणालाही देऊ नये, धर्मकार्यासाठी त्या ठिकाणी वापरावी. त्यामुळे भाडेकरार जो काही नाही
काय पुढचं काय पाऊल आहे, काय बोलले, काय तक्रार केली, काय सांगितलं, काय माहिती समोर आली?
आता आम्ही तक्रार ही केली या ठिकाणी की त्या जागेवरती जो ट्रस्ट आहे त्या लोकांनी जो काही त्या ठिकाणी हा सगळा संगनमत करून अर्थपूर्ण व्यवहार केलेला आहे, त्या ट्रस्टीला त्या ठिकाणी हटवावं, त्या ठिकाणी प्रशासक नेमावा, या सगळ्या प्रकारची सखोल चौकशी करावी. जो कोणी त्या ठिकाणी गणेश गोंडा नावाचा भाडेकरू, स्वयंघोषित भाडेकरू, ते तिथं ताबा मारलाय, त्याला त्या ठिकाणी ताबा सोडायला लावावा आणि भूखंड जो आहे तो पुन्हा एकदा त्या ठिकाणी धर्मदायकडे त्या ट्रस्टकडे सुपूर्द करावा आणि त्याचा फक्त धर्मकार्यासाठी वापर करावा.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.